नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात GK news Marathi. आता बातमी आहे मोर्चाची, पाहूया सविस्तर. 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करावा. D.Ed. B.Ed. बेरोजगारांचे कारण पुढे करून 10 व 10पेक्षा कमी पटांच्या शाळेवर कंत्राटी धोरण राबवून शासनाने शिक्षणाची खिल्ली उडवली आहे. अप्रत्यक्षपणे शिक्षकांबाबत वेठबिगारीचे धोरण अवलंबले आहे. हे कंत्राटी धोरण रद्द झाले पाहिजे. अशैक्षणिक कामे कमी करावे. 1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत नियुक्त झालेल्या शिक्षकांना 1982 सालची जुनी पेन्शन योजना लागू करावी. सर्व विषय शिक्षकांना सरसकट पदवीधर वेतन श्रेणी देण्यात यावी. सातव्या वेतन आयोगातील पदवीधर शिक्षकांच्या व वरिष्ठ वेतन श्रेणीधारक शिक्षकांच्या वेतन त्रुटीचा विषय मार्गी लावावा. अद्यापही अनेक ठिकाणी पाठ्यपुस्तके मिळालेली नाहीत, त्यासाठी तातडीने पाठ्यपुस्तके पुरवावीत. पाठ्यपुस्तकांना कोरी पाने न देता स्वतंत्र स्वाध्याय पुस्तिका द्याव्यात. विद्यार्थ्यांना मोफत गणवेश अविलंब मिळावेत. अनुकंप तत्वावर नियुक्त शिक्षकांना TET अनिवार्य बाबतचा शासन निर्णय रद्द करावा. शालेय पोषण योजना स्वतंत्र यंत्रणेकडे हस्तांतरित करावी. अशा विविध मागण्या घेऊन शासनाचे लक्ष वेधण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील सर्व शिक्षकांनी एकत्र येत आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर शिक्षकाच्या वतीने आक्रोश मूक मोर्चा काढण्यात आला आहे. अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी या आक्रोश मूक मोर्चात नांदेड जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनांचे प्रमुख पदाधिकारी आणि शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्व शिक्षक संघ संघटनेच्या वतीने शिक्षकांच्या विविध मागण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात आज शिक्षकांनी आक्रोश मूक मोर्चा काढण्यात आल्याची माहिती महाराष्ट्र शिक्षक संघाचे प्रांत अध्यक्ष मधुकर उन्हाळे व महाराष्ट्र शिक्षक संघाचे मराठवाडा अध्यक्ष संजय कोठाळे यांनी यावेळी माहिती दिली आहे. Bureau report, GK news, Nanded.
दिनांक 25 रोजी महाराष्ट्रातील सर्व शिक्षक संघटनांच्या वतीने ज्या शासनाकडे आमच्या प्रलंबित मागण्या आहेत, त्या मागण्यांच्या अनुषंगानं कला मंदिर येथून जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे शिक्षकांचा प्रचंड भव्य मोर्चा या ठिकाणी आयोजित केला आहे. जिल्ह्यात आणि महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये आजचा हा मोर्चा आहे. विशेषतः सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोच करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिले. सबंध जिल्ह्यातील शिक्षकांचं आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करून आपल्यामार्फत शासनाला या ठिकाणी आणखी विनंती करू इच्छितो की ज्या मागण्या आमच्या प्रलंबित आहेत त्या सर्व मागण्या या ठिकाणी त्वरित सोडवाव्यात ही आपल्यामार्फत विनंती.
आज सर्व शिक्षक, प्राथमिक शिक्षक संघटनांच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वर वेगवेगळ्या मागण्यासाठी मूक मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मागण्यामध्ये प्रामुख्यानं 15 मार्च 2024चा संच मान्यता GR आणि 5 सप्टेंबर 2024चा जो नोकर भरतीचा कंत्राटीचा GR हा रद्द करण्यात यावा, या व इतर अनेक मागण्या आहेत. या अनुषंगानं हा मूक मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला होता. आमच्या मागण्याचं निवेदन प्राथमिक शिक्षक संघटनेच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी साहेबांना मी दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की हे निवेदन मी माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र यांच्याकडे पाठवणार आहे. आणि या मोर्चामध्ये प्रचंड प्रमाणात आमच्या शिक्षक बंधू भगिनींनी सहभाग नोंदवलेला आहे. म्हणून शासनानं आमच्या सर्व मागण्यांची निश्चितपणे दखल घ्यावी अशा प्रकारची या मोर्चाच्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयावर हे मोर्चा आयोजित करण्यात आलेले आहे. आपण सर्व प्रसिद्धी माध्यमाचे प्रतिनिधी या ठिकाणी आपण उपस्थित झालात. जवळपास 5000 संख्य लोक उपस्थिती मोर्चामध्ये शिक्षकांची, बंधू आणि भगिनींची होती असं या ठिकाणी दिसून येते. म्हणून नांदेड जिल्ह्यातील सर्व बंधू भगिनींचं मी सर्व संघटनांच्या वतीनं मनस्वी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.